आयोजित या क्रिकेट स्पर्धेच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच माझे क्रिकेटवर प्रेम करणारे सहकारी आणि सर्व खेळाडू मित्र, आताच कोणीतरी सांगितलं की मला एकदा सांगितलं आणि मी क्रिकेट मॅचला आलो. मी आत्ताच येताना गाडीत सुधीरभाईंना असं सांगत, मंत्री म्हणजे असा काही वेगळा नसतो, तो पण माणूसच असतो. आणि मंत्री झाल्यानंतर काही लोकांच्या डोक्यामध्ये हवा जाते. आम्ही सगळे एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतो, त्याच्यामुळं आमचा नेताच डोक्यात हवा न गेलेला असल्यामुळं आम्ही मंत्री देखील डोक्यात हवा न गेलेले आहोत. आणि क्रिकेट हा माझा आवडीचा खेळ आहे. आपल्याला माहीत असेल की रत्नागिरी चॅम्पियन ट्रॉफी स्टेडियमचं काम चालू असल्यामुळे यावर्षी मी भरू शकलो नाही, परंतु महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी ट्रॉफी रत्नागिरीमध्ये भरवली जाते. आणि आपल्याला आश्चर्य वाटेल की फायनलला 25,000 लोक बघायला असतात आणि ऑनलाईन जवळजवळ 1 ते 1.5 लाख खेळाडू ती मॅच बघत असतात. एवढी प्रसिद्ध ती टुर्नामेंट आहे. पण इथं आल्यानंतर आजपर्यंत अनेक वेळा अंपायर म्हणून काम केलं, क्रिकेट खेळलो, डिस्ट्रिक्टला खेळलो, रिजनला खेळलो, कंपनीमध्ये देखील खेळलो. पण तिथं टॉस करताना छाप आणि काटाच होता, पण इथं कोंबडी आणि बकरा आहे. त्याच्यामुळे कोंबडी आणि बकरा टॉस खेळणारी महाराष्ट्रातली नाही, देशातली ही पहिली संस्था असेल. आणि पैशाबरोबर कोंबडी आणि बकरा देखील आपण क्रिकेटमध्ये देखील वारसा जपण्याचं काम आपण सगळे करताय, त्याबद्दल आमच्या सगळ्यांच्या वतीनं मी आपल्याला धन्यवाद देतो. भविष्यामध्ये ही स्पर्धा फार मोठी करावी अशा पद्धतीची विनंती करतो. आणि जे टेनिस खेळतात त्यांना देखील सांगतो की येत्या महिन्याभरामध्ये जसं महाराष्ट्र क्रिकेट बोर्ड हे सीझन बॉलसाठी आहे, तसं महाबॉलसाठी देखील होत आहे. आणि कदाचित तुमच्या आशीर्वादानं त्याचा अध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी पहिली 5 वर्ष टेनिसमध्ये देखील खेळणाऱ्या मुलांना भविष्यामध्ये चांगल्या पद्धतीनं न्याय देण्याची भूमिका सरकारनं घ्यावी, यासाठी असोसिएशन आपण स्थापन करतोय. सगळे संघ त्याच्यानंतर करू शकतात यासाठी आम्ही ती संस्था स्थापन करतोय आणि त्या संस्थेमधनं देखील अनेक टेनिस खेळणाऱ्या क्रिकेटरना अतिशय चांगल्या पद्धतीचा फायदा होईल. मला आज आपण या ठिकाणी बोलवलं, आदर सत्कार केला, त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. आणि भविष्यात ही स्पर्धा अशीच चालू राहावी, किंबहुना महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी स्पर्धा बनावी, त्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.